श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. अनुग्रहाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी दोन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक, साधकाने कोणती पथ्ये सांभाळावीत? महाराजांचं उत्तर, परद्रव्य, परस्त्री व परनिंदा कटाक्षाने टाळणे, नीती, सदाचार व कर्तव्य यांचे काटेकोरपणाने पालन करणे, क्रोधादी विकार आवरण्याचा व घरीदारी सर्वांशी प्रेमाने वागण्याचा मनपूर्वक व जागरूकतेने प्रयत्न करणे, फळाची अपेक्षा व आसक्ती न बाळगता व्यवहारात उचित प्रयत्न करणे, अहंभाव टाकून कोणत्याही गोष्टीचे कर्तेपण आपल्याकडे न घेता श्री सद्गुरूच सर्व कर्ते करविते आहेत, त्यांच्या इच्छेने व सत्तेनेच प्रत्येक घटना घडत आहे व म्हणून ती माझ्या अंतिम कल्याणाचीच असणार असे मानण्याचा अभ्यास करणे व ती आपल्या मनाजोगती असो वा नसो चित्तात अखंड समाधान राखणे, या सर्व गोष्टी साधकाने कडक पथ्य म्हणून सांभाळाव्यात. अत्यंत नीतीने वागावे, धर्म शक्य तितका पाळावा आणि सतत नाम घ्यावे, म्हणजे साधकाला योग्य असे जीवन घडवले जाते. आपल्या वासना व विकार क्षीण करण्याचा प्रयत्न करत असावे. ज्याच्या योगाने आपल्या गुरुला किंवा उपासनेला कमीपणा येईल असा आचार, उच्चार किंवा विचार करू नये. श्रीमंत आईबापांच्या पोटी आलेल्या मुलाला पैसे मिळवण्याचे कष्ट नसतात, त्याचप्रमाणे माझ्या माणसाने कष्टाने साधन करू नये, नामा वाचून वेळ वाया घालू नये, इतके सांभाळावे. मग ते वैराग्य आणि विवेक वगैरे सारे मी पाहून घेईल. ते केव्हा येईल याचा पत्ताही लागत नाही. प्रश्न क्रमांक दोन, उपासकाने दिवस कसा घालवावा? महाराजांचं उत्तर, सूर्योदयाच्या अगोदर उठावे, जाग आल्याबरोबर नाम घ्यावे, नंतर चूळ भरून कमीत कमी पाच मिनिटे तरी अंथरुणावर बसून डोळे झाकून भगवंताची प्रार्थना करावी. प्रार्थनेमध्ये म्हणावे, भगवंता, तुझ्या कृपेने आजचा दिवस आला, तो तुझ्या स्मरणात जाऊ दे. प्रातःविधी करून पुढे देवाला व वडील माणसांना वंदावे. शक्य असेल तर स्नान करावे, नाहीतर काहीतरी घेऊन प्रपंचाचे थोडे काम करावे. स्नान झाल्यावर रोज थोडा वेळ पूजा, जप, ध्यान यामध्ये घालवावा. ज्यांना पहाटे मानसपूजा करणं शक्य नसतं त्यांनी त्यावेळी ती पूजा करावी.
नंतर नोकरी चाकरी उद्योगधंदा यामध्ये सात आठ तास जातात. ते आटोपल्यावर घरी यावे, हातपाय स्वच्छ धुवावेत आणि थोडा वेळ जप करावा. रात्री जेवणखाण झाल्यानंतर नित्य नियमाने ज्ञानेश्वरी, नाथ भागवत किंवा दासबोध यापैकी एक ग्रंथ रोज वाचावा. कमीत कमी एक ओवी रोज वाचावी. ज्यांना शक्य असेल त्यांनी व सोयीचे असेल त्यांनी रोज रात्री थोडे भजन करावे. आपण म्हणावयाचे अभंग साधक वृत्तीचे असावेत. दहा ते अकराच्या सुमारास निजावे. निजण्याच्या अगोदर भगवंताची प्रार्थना करावी की भगवंता, तुझ्या कृपेने आजचा दिवस चांगला गेला असे म्हणून जप करत झोपी जावे. उपासकाला एकच खरा नियम आहे, तो हा की कोणत्याही काली कोणत्याही अवस्थेमध्ये भगवंताचे विस्मरण होता कामा नये, त्याचे नाम चालू असावे. उर्वरित प्रश्नोत्तरे पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.